गुन्ह्यामध्ये आरोपी करण्याची भीती दाखवून पोलीस निरीक्षक खाडे यांनी दोघांकडे पन्नास लाख अशी एकूण एक कोटी रुपयांची लाच मागितली होती. अखेर तीस लाखात तडजोड करून पाच लाख रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या हरिभाऊ खाडे यांच्याकडे सापडली करोडोंची संपत्ती. बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये कलम सात बारा भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील मुख्य आरोपी आर्थिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ नारायण खाडे हे फरार असल्याने व त्यांचे चाणक्यपुरी बीड येथील किरायाचे राहते घर कुलूप बंद असल्याने पंधरा मे रोजी सील बंद करून पहारेकरी नेमण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे व अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांचे मार्गदर्शन व निर्देशानुसार सोळा मे रोजी विशेष न्यायालय बीड यांच्याकडून सी आर पी सी कलम शंभर नुसार सर्च वॉरंट प्राप्त करून लोकसेवक हरिभाऊ खाडे यांचे चाणक्यपुरी बीड येथील राहत्या घराची पंचासमक्ष घर झडती घेतली असता एक कोटी आठ लाख शहात्तर हजार पाचशे अठ्ठावीस रुपये सोन्याची बिस्किट व दागिने, एकूण नऊ किलो सत्तर ग्रॅम किंमत अंदाजे बहात्तर लाख रुपये, चांदी पाच किलो पाचशे ग्रॅम किंमत अंदाजे चार लाख बासष्ट हजार रुपये व स्थावर मालमत्ता, बारामती येथे फ्लॅट, इंदापूर येथे फ्लॅट, इंदापूर येथे व्यापारी गाळा, बारामती येथे प्लॉट आणि परळी येथे प्लॉट व इतर मालमत्तेची कागदपत्रे, रोख रक्कम व मौल्यवान दागिने मिळून आले आहेत. सर्व मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे, पोलीस निरीक्षक युनुस शेख, अंमलदार भारत गारदे, अविनाश गवळी, हनुमंत गोरे, अमोल खरसाडे, गणेश म्हेत्रे, संतोष राठोड, सुदर्शन निकाळजे या घरझडती पथकाने केली आहे.